नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वराज्य सप्ताह स्पर्धेच्या विजेत्या विद्यार्थ्यांचा मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते गौरव. दिनांक एकोणीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज जयंती, संत गाडगेबाबा, मराठी भाषा गौरव दिन, कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जयंतीचा तिथीचा संगम साधून श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव या तीन तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये राज्य रयतेचं जिजाऊच्या शिवबाचं या विषयावर केंद्र आणि तालुका स्तरावर घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना म्हसळा येथे एक मार्च रोजी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर या स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना सुद्धा सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच म्हसळा तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक रमेश जाधव, इतिहास विषयात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित प्रबंध घेऊन डॉक्टरेट मिळवणारे प्राथमिक शिक्षक डॉक्टर विजय निमजे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. याप्रसंगी मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या मनोगतात सर्व विद्यार्थी आणि नवीन पिढी यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास वाचून प्रेरणा घ्यावी. शिवाजी महाराज हे उत्तम व्यवस्थापन गुरु होते. त्यांचा इतिहास वाचून आपल्या जीवनातील ध्येयाचे उत्तम व्यवस्थापन करून यशस्वी व्हावं असं आवाहन करून सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात राष्ट्रवादीचे म्हसळा तालुका अध्यक्ष समीर बनकर यांनी सुनील तटकरे प्रतिष्ठान विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच ऐतिहासिक नाटक दाखवणे, ऐतिहासिक पुस्तक वाटप, कला आणि क्रीडा स्पर्धा, स्वराज्य सप्ताहासारखे विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली जाते. त्याबद्दल खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, अनिल अनिकेत तटकरे यांचे आभार मानले. श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव तालुक्यातील सर्व प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या सहभागाने साजरा करण्यात आलेल्या स्वराज्य सप्ताह उपक्रम उपक्रम यशस्वी करण्यासाठी केलेल्या सहकार्याबद्दल श्रीवर्धन गटविकास अधिकारी माधव जाधव, गटशिक्षण अधिकारी रमेश चव्हाण, विस्तार अधिकारी अरविंद मोरे, सर्व केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांचे राष्ट्रवादी पक्षाकडून अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदर्श शिक्षक रमेश जाधव यांनी तर आभार प्रदर्शन प्राथमिक शिक्षक प्रशांत मोरे यांनी केले. यावेळी म्हसळा तहसीलदार सचिन खाडे, पोलीस निरीक्षक संदीप कहाळे, तालुका प्रशासनातील विविध अधिकारी, शिक्षक, म्हसळा शिक्षक, म्हसळा राष्ट्रवादीचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आवाज महामुंबई चॅनलसाठी मकरंद जाधवसह तृप्ती भोईर, बोर्ली पंचतन, श्रीवर्धन.
तालुका कुणबी समाज हॉलमध्ये म्हसळा, श्रीवर्धन, माणगाव आणि या तीन तालुक्याचा स्वराज्य सप्ताह साजरा करण्यात आला. त्या सप्ताहामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार करण्यात आला. क्रीडा, सांस्कृतिक, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा अशा विविध स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळालेल्या त्या विद्यार्थ्यांना माननीय सुनील तटकरे खासदार प्रतिष्ठानच्या वतीने माननीय महाराष्ट्राच्या मंत्री आदितीताई तटकरे व माननीय आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या माध्यमातून आज म्हसळा कुणबी समाजामध्ये त्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार व त्यांना पारितोषिक देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि त्यावेळी व्यासपीठावर असलेले सर्व गुरुजन वर्ग आणि पालक, विद्यार्थी आणि प्रतिष्ठित लोक उपस्थित होते. मी तालुक्याच्या वतीने मान्य खासदार सुनील तटकरे, आदितीताई मंत्री महोदय तटकरे मॅडम आणि अनिकेतभाई यांचे आभार मानतो.
मिळावं या दृष्टिकोनातून काही विविध उपक्रमांचं आपण आयोजन केलं. आणि आज मला इथे उपस्थित असणारे सर्व माझे शालेय विद्यार्थी मित्रमैत्रिणींचे अभिनंदन करायचे की या शालेय स्पर्धांमध्ये त्यांनी सहभाग घेतला. त्या गुरुजींचे आणि त्या सर्व शिक्षक वर्गाचे सुद्धा मला या ठिकाणी आभार मानायचे की त्यांनी या स्पर्धा त्यांच्या शाळांमध्ये.